फलटण उपजिल्हा रुग्णालयातील डॉक्टर महिला यांच्या आत्महत्ये प्रकरणातील जो मुख्य आरोपी, संशयित आरोपी ज्यांना म्हटलं होतं, तो PSI Gopal Badne यांनी काल रात्री स्वतः सरेंडर केलेलं आहे. फलटण ग्रामीण पोलीस स्टेशनमध्ये स्वतः हजर राहून त्यांनी सरेंडर केलं आणि याच्यानंतर त्यांना शहर पोलीस ठाण्यामध्ये आणलेलं आहे. मी ज्या ठिकाणी उभा आहे त्या ठिकाणी त्यांना ठेवण्यात आलेलं आहे. आपण पाहू शकता, हेच ते फलटण शहर पोलीस ठाणे आहे, या ठिकाणी त्यांना ठेवण्यात आलेलं आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे त्यांची कसून चौकशी या ठिकाणी केली जात असल्याचं सुद्धा आपल्याला एकूणच सूत्रांच्यातून कळतंय. मात्र आज दुपारच्या सुमारास त्यांना कोर्टामध्ये हजर केलं जाईल आणि कोर्ट त्याला काय पुढील त्याच्याबाबतचे आदेश देतात हे पाहावं लागणार आहे. कारण पोलीस कोठडी जी आहे ती किती दिवसांची देत आहे हे पाहणं सुद्धा महत्त्वाचं आहे. याचं कारण म्हणजे काल प्रशांत बनकरला हजर केल्यानंतर प्रशांत बनकरला 4 दिवसांची पोलीस कोठडी दिलेली आहे आणि आज जेव्हा गोपाल बदने याला हजर केलं जाईल तेव्हा कोर्ट नक्की किती दिवसाची पोलीस कोठडी देत आहे हे सुद्धा पाहणं महत्त्वाचं असणार आहे. मात्र या सगळ्यामध्ये सांगायचं झालं तर आज देवेंद्र फडणवीस यांचा फलटणमधला दौरा आहे आणि जे मागं पोलीस स्टेशन आपण पाहताय त्याचं ऑनलाईन उद्घाटन सुद्धा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस या ठिकाणी करताना आपल्याला पाहायला मिळतील. मात्र आज जो दौरा आहे याच्या पार्श्वभूमीवर काल गोपाल बदने याला हजर करण्यात आलं का असा सवाल सुद्धा या ठिकाणी नागरिक विचारताना आपल्याला एकूणच पाहायला मिळत आहेत. याचं कारण म्हणजे गेल्या 3 दिवसापासून गोपाल बदने हा मोकाट फिरत होता आणि पोलिसांना सापडत नव्हता. मात्र अचानक तो सरेंडर कसा झाला हा सवाल सुद्धा या ठिकाणी विचारला जातोय. आज जो मुख्यमंत्र्यांचा दौरा आहे याच्यावर प्रश्नचिन्ह उपस्थित केलं जाऊ शकतं किंवा मुख्यमंत्र्यांना, गृहमंत्र्यांना या ठिकाणी प्रश्न विचारले जाऊ शकतात. याच्यामुळंच याला हजर करण्यात आलं का असं सुद्धा या ठिकाणी बोललं जाते. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पोलिसांना माहीत होतं का की तो कुठं आहे हे सुद्धा एक प्रश्नचिन्ह आहे. याचं कारण म्हणजे तो अचानक आला कसा, त्याच्याशी कोणी संपर्क साधला हे सुद्धा पाहणं महत्त्वाचं आहे. मात्र या सगळ्या दरम्यान आज गोपाल बदने याला कोर्ट किती दिवसांची पोलीस कोठडी देतंय हे पाहणं सुद्धा तेवढंच महत्त्वाचं असणार आहे. कॅमेरामॅन तुषार जाधव, समी सचिन जाधव, news 18 lokmat, Phaltan, Satara.